आज 31 मे, राजमाता अहिल्यादेवी होळकर यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन. सत्यमेव जयते. काल मी हिंदूंच्या एक 2-3 वर्षापूर्वी मुस्लिम समाजाच्या जागेत यांना लाखो रुपये देऊन, लाखो रुपये टपऱ्यांना खर्च करून त्या टपऱ्या एक 2-3 वर्षापूर्वी मुस्लिम समाजाने व आमच्याच काही हिंदूंनी हे टपऱ्या पाडण्यात भाग पाडले होते. शिवाजी महाराज चौकामध्ये आमच्याच लोकांनी, हिंदूंनी मुस्लिम समाजांना पाठिंबा देऊन हे सर्व आंदोलन केले होते. त्याच्यामुळे सर्व टपऱ्या पाडण्यात भाग पाडले. तसेच कापरेवाडी इशीमध्ये हनुमान मंदिर, हिंदूंचे हनुमान मंदिर यांचा श्वास मोकळा करण्यासाठी अतिक्रमण काढायला चालू केले ते, पण तिथं मुस्लिम समाजाचा नेता ते ते गेले ते पाडू नका म्हणून, पण आमच्या हिंदूंचे नेते कुठं झोपले होते का? म्हणजे तुमचा 100% मराठ्यांना व इतर हिंदूंना विरोध आहे, मग तुम्ही मुस्लिम समाजांना का पाठिंबा देतात? म्हणजे तुम्ही मुस्लिम आहेत का? हे हे अजिबात योग्य नाही. काल मी व्हिडिओ काढला होता. मग तुम्हाला मुस्लिमाचे मतदान जमत्यात, मुस्लिम समाजाचं मतदान किती, हिंदूंचं मतदान किती, ते तुम्हाला मतदान जमत नाही का? हे तुमचं जे चाललंय सगळं मतदानामुळे चाललं असेल. त्या मतदानाला काडी लावा, मतदानाची अजिबात काही गरज नाही. पण तुम्ही हिंदूंचे मुस्लिम होऊ नका असं मी तुम्हाला जाहीर सांगतो. तुम्ही 100% हिंदूंना विरोध करतात हे सगळ्यांना माहीत झालं आहे. सगळं जग जाहीर झालं कोण कसं काय करते. मी नावाचा कोणाचा उल्लेख करणार नाही, ज्यांनी त्यांनी समजून घ्या. इथून पुढे आपण हिंदूंना सहकार्य करायचे का मुस्लिमांना सहकार्य करायचे? मुस्लिम समाजावर माझा 1% सुद्धा राग नाही. मुस्लिम समाजाजवळ माझे कर्जतमधले तालुक्यातले निम्मी जवळजवळ जास्त करून माझे मित्र आहेत, ते बी जवळचे मित्र आहेत. पण त्यांना असं मी संकटकालीन कुणालाच पाठिंबा देत नाही, मी हिंदूंनाच पाठिंबा देतो. हे असं माझं काम आहे. आणि तुम्ही हिंदू सोडून मुस्लिम लोकांना पाठिंबा देतात. तुम्ही पाठिंबा द्या, पण जशी घटना असेल तसं बघून पाठिंबा द्या. त्यांना मी शंभर पाठिंबा देईन ना, पण जशी घटना असेल तसं पाठिंबा द्यावा लागतो. तुम्ही कशाला त्यांना पाठिंबा? हिंदूंचा अतिक्रमण काढायचं म्हणलं त्यांनाच पाठिंबा. हिंदू काय, हिंदू म्हणजे हिंदूंना मारून टाकायचे का? या असं जमणार नाही. त्याचा मी व्हिडिओ काढला होता. पत्रकार गणेश जेवरे साहेब यांनी त्याची बातमी लावली. त्यांनी आधी ऐकलं असेल कसं बातमी लावताना. कोणताही पत्रकार एक 2-3 वेळेस व्हिडिओ ऐकतो, नंतरच बातमी लावतो. बातमी लावली, बातमी जास्त जबरदस्त बातमी चालली. मला अख्ख्या महाराष्ट्रातून कुठूनही फोन फोन येऊ लागले, तुम्ही काम चांगलं केलं हे. त्याच्यामुळे कुणीतरी आपल्या हिंदूंनी, आपले हिंदू काय मुसलमान झालेत ना, त्या हिंदूंनी मुस्लिम मुस्लिम झालेल्या लोकांनी या गणेश जेवऱ्याला दम दिला असेल किंवा विनंती केली असेल, काहीतरी केलं, मग त्यांनी हा व्हिडिओ कट केला.
जवरे साहेब, हे योग्य नाही, हे अजिबात योग्य नाही. याला या सगळ्यांचा कार्यक्रम करण्यासाठी एकच उपाय, सत्याने सत्याने सगळ्यांचा कार्यक्रम करण्यासाठी एकच मार्ग नाही, एकच उपाय, ते म्हणजे कर्जत लाईव्ह. याच्याशिवाय कोणाचा आज कार्यक्रम होत नाही. हे असे काही पत्रकार <clears throat> थोडा दम दिला गेला की गप बसतात. तसं कर्जत लाईव्हचं नाही, कर्जत लाईव्ह कोणी दम देऊ शकत नाही आणि त्याच्या विरोधात कोणी बोलू शकत नाही. एक नंबर अहिल्यानगरमध्ये एक नंबर तो चॅनल चालू आहे. बाकीच्या पत्रकारांचं त्यांचं नाही, बातमी लावली ही लावली, पुन्हा कट नाही काय नाही. तसं जेवरे साहेबाला मी विनंती करतो, तुम्ही 100% काल चूक केली. तुम्ही एक तर बातमी लावायला नको होती, बातमी लावली बचलली आणि तुम्ही कट केली, हे अजिबात योग्य नाही. तुम्ही सुद्धा कोणाच्या तरी दावणीला बांधलेलं आहेत असं मला कालपासून तुमची शंका येते. अजिबात चुकीचं करू नका. आता इथून पुढे जर एखाद्या हिंदूने निष्कारण जर मुस्लिम समाजांना पाठिंबा दिला, पाठिंबा द्या, कोणत्या कुठं द्यायचा ते मला कळलं पाहिजे. पाठिंबा कोणत्या गोष्टीत पाठिंबा द्यायचा, कुठं बी हिंदूंना विरोध करायचा, हिंदूंना विरोध करायचा आणि त्यांना पाठिंबा द्यायचा. जर कोणी इथून पुढे पाठिंबा दिला, इथून मागचं सोडून द्यायचं, काय झालं असेल झालं असेल, तुमच्याकडून सगळं चुकून झालं, ती चुकून त्यांना मुद्दाम गेलं नाही. अहो, शिवाजी महाराज चौकात डायरेक्ट हिंदूंच्या विरोधात भाषणं केली यांनी, डायरेक्ट भाषणं केली, काय रे चाललंय? त्याच्यामुळे इथून पुढे जर एखाद्या हिंदूंनी जर त्यांना मुस्लिम समाजाला चुकीच्या गोष्टीत पाठिंबा दिला तर काल मी कुठं हाणून म्हणलं होतं, पण हे चप्पल गोवात बुडून तुम्हाला हाणलं जाईल. त्याच्यामुळे आता इथून पुढे तरी विचार करून वागा. मला राजकारण काय करायचं नाही, पण असं मी खरं खरं बोलून 100% हिंदूंना, हिंदूमध्ये सगळे आली, हरिजन महारा माग मातंग समाज काय जेवढ्या जाती तेवढ्या हिंदूमध्ये सगळ्या आल्या, फक्त मुस्लिम समाज सोडून बाकीच्या सगळ्या सगळ्या जाती हिंदू असतात. त्याच्यामुळे हिंदूंना अजिबात कुणी त्रास द्यायचा कामा नाही. आणि निष्कारण हे निष्कारण तुमचा हे त्रास आहे, हे तुमचं चाललंय ना मतामुळे चाललंय. मग तुम्हाला हिंदूंच्या मतं नको का? हिंदूंना एक सांगतो, हिंदूंना विनंती करतो, ज्यांनी ज्यांनी आता मुस्लिम समाजाला पाठिंबा दिला आमच्या हिंदू आपल्या हिंदूंनी, त्यांचा तुम्ही मतदानात कार्यक्रम केला पाहिजे, तरच तुमचं जगणं होईल असं तुम्हाला सांगतो. सत्यमेव सत्यमेव जयते.